Twenty four India Live News.
नमस्कार, twenty four India live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आजची खास खबर.
वारंवार कंप्लेंट देऊन आमच्या इथं पण स्वस्त धान्य दुकान आहे, यांनी आम्ही व- दहा कंप्लेंट दिले आतापर्यंत, पण यांनी आतापर्यंत कोणतीही चौकशी केली नाही. हे आमच्या ग्रामपंचायतले हे आमच्या ग्रामपंचायतले हँडल आहे. स्वस्त धान्य दुकान आमच्या ग्रामपंचायतीची इमारत आहे. चिखले साहेब म्हणते आम्ही स्वतः आमची स्वतःची आहे म्हणते, आणि स्वतःची असल्यामुळे बी डी ओ तहसीलदार आम्ही सगळीकडे कंप्लीट केल्या, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देतात आणि कोणत्याच गोष्टीचे आमचे कामं होत नाही. आणि आमच्यापर्यंत आतापर्यंत आम्ही प्रत्येक कंप्लीट केल्या, पण कोणत्याही गोष्टीची आतापर्यंत वरतं आम्ही सी ओकडे गेलो, बी डी ओकडे गेलो, तहसीलदाराकडे गेलो, पण कोणत्याही गोष्टीची आमची कामं होत नाही. त्यामुळे आता आम्ही पत्रकार आम्ही आज बोलावलं, पत्रकार परिषद घेतली आणि त्याला सांगितलं की आम्ही आमचे कामं झाले पाहिजे बा, तर तुम्ही हे करा म्हणते, खाली करा म्हणते. पण आम्ही म्हटलं बा इथं कोणत्याही गोष्ट वाद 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 विवाद होण्याची शक्यता म्हटलं आम्हाला पोलीस संरक्षण द्या म्हटलं. त्याते आम्हाला कोणत्याही गोष्टीची टाळाटाळ करून आम्हाला गप्पा बाजूला करून देते.
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथली पाहणी वगैरे केली आहे का?
वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथची पाहणी नाही केली, काहीच नाही. आम्ही पुन्हा डॉक्युमेंट जोडले याला, पण कोणत्याच गोष्टीची त्यांनी पाहणी केली नाही. जागून पत्र देते आणि हे करून देते, तुम्ही स्वतःच्या बळावर पक्का करा म्हणते. आणि इथं वाद विवाद होण्याची फार शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही पुन्हा आम्ही समोर वरिष्ठ अधिकारी उद्या सोमवारी जाणार होतो आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे, का साहेब आमच्या स्वस्त धान्याच्या दुकानाचं काय झालं बा, मग साहेब म्हणते तुम्हाला लिहून दिलं.
किती वर्ष झाले आहे तर?
हे वीस ते पंचवीस वर्षापासून आहे आणि याचा किराया नाही, याचा टॅक्स नाही, काहीच नाही, स्वतःच्या मालकीचं आहे म्हणते आमचं. साखळी उपोषण करण्याची पूर्ण आम्ही ठरवू आणि आम्ही पिंटूभाऊच्या आपले पिंटूभाऊ देशमुख यांच्या स्व स्व स्वतः यांच्यासोबत राहून आम्ही उपोषणाची तयारी सोमवारपासून करण्यात कर करू करू करण्याची आमची पूर्ण आम्ही हे केली आहे, खात्री केली.
संजय डोमाजी गजभिये, राहणार मेंढेपठार बाजार येथील रहिवासी आहोत. या गावामध्ये अनेक वर्षापासून चिखले साहेबांची एकाकी सत्ता होती. आणि थकलेलो आहोत. वरिष्ठ अधिकाऱ्याकडे सी ओ मार्फत आम्ही एक वेळा चौकशी झाली आहे, त्याचा अहवाल पण झालेला आहे, सगळ्या गोष्टीची चौकशी झाली. त्यात आता लेटेस्टची गोष्ट सांगतो तुम्हाला की ग्रामपंचायतचा बोर सिंचन विभागाच्या जागी, तिथून पाईपलाईन आली दर्ग्यावरती, दर्ग्यावरून पारी पाईपलाईन आली ते वॉटर सप्लायच्या विहिरीवरती, हे टाकीवरती. स्वतः चिखले साहेब उपस्थित राहून त्यांनी इथून जे सी पीनं पाईपलाईन करून ते कनेक्शन आपल्या शेताच्या पाईपलाईनला जोडलेले आहे. अशा प्रकारचा एकंदरीत अनाधुनिक गोंदी कारभार ह्या गावात चालू आहे, परंतु याला कुठे न्याय मिळत नाही आहे. कुठंतरी काहीतरी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून मी सरपंच साहेबाला या गावातले जे सदस्य यांना सांगितलं की आपण जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जे मिलिंदभाऊ देशमुख आहे यांच्याशी संपर्क साधला का आम्हाला कुठेतरी इथं न्याय भेटला पाहिजे. जर न्याय मिळत नसेल या गावातल्या लोकांना तर मग आमचं एकच म्हणणं आहे की साखळी उपोषण करा किंवा उपोषणावर बसा, तर जेणेकरून आपल्याला कुठं ना कुठेतरी न्याय भेटला पाहिजे. अशा प्रकारची हे इथे या गावाची परिस्थिती आहे. एवढंच मी या आपलं माझं मत आहे.
त्या भवनाचे सर्व कागदपत्र असताना आहे.
हो ना, राज राजकीय नेते आम्ही वारंवार या अगोदर बी राष्ट्रवादीचे इथे नेते होते, त्यांच्याकडे बऱ्याचदा याच्या संदर्भामध्ये बोललोय, तक्रारी दिल्या, शिवोकडे तक्रारी दिल्या आहे, त्याचेही पुरावे आहेत सगळे.
हे राज राजकीय नेते म्हणजे कोण? आपले तेच चिखले साहेब तेच ना?
हा जिल्हा परिषदेचे माजी उपस्थित उपाध्यक्ष राहिलेले आहे, त्यांच्या मागे खूप मोठं राजकारणाचं पाठबळ आहे. आणि या गावातले सामान्य लोक वारंवार जातात, थकून जातात. कसं आहे, एक राजकीय मोठं नेतृत्व असलं त्याच्या मागे खूप मोठं पाठबळ असते, पण सामान्य जनतेच्या मागे कोणी उभा असतं. त्यामुळे आमचं म्हणणं असंच आहे की हे जे इथली जे चौकशी आहे की इथं ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या गोष्टीची मोक्यावर येऊन अधिकाऱ्यांना चौकशी करायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी इथं येऊन पाहिलं पाहिजे की इथं काय वस्तुस्थिती आहे.
तुमचा आरोप आहे की जे राजकीय नेते आहेत चंद्रशेखरजी चिखले ते तुमच्या कामात अडथळा आणत आहेत असं तुमचं म्हणणं आहे का?
अडथळे तर करतातच, अडथळे करत नाही अशातला काही भाग नाही आहे, अडथळे तर होताच आहे, तो काही विषय नाही आहे. पण आमचं म्हणणं आहे की ज्या ह्या शासकीय इमारती आहे, ज्या सरकारी आहे, त्या इमारती, जशी ही इमारती संबंधात मी बोललोच आहे. दुसरं ते वाली त्यांनी दावा केला आहे, ते वन विभागाची जागा आहे, ते बी जागा वन विभागाचीच आहे. या सगळं याची चौकशी व्हायला पाहिजे. इथं स्थानिक इथं येऊन चौकशी करायला पाहिजे अधिकाऱ्यांनी, का काय परिस्थिती. इथं चौकशी आजपर्यंत झाल्या पण त्या त्याच्या मागे त्या दबल्या. कोणत्या
परंतु गावचे.
जय महाराष्ट्र. मी मिलिंद देशमुख, शिवसेना जिल्हा उपसंपर्क प्रमुख, नागपूर ग्रामीण. गेल्या अनेक वर्षापासनं, म्हणजे यांच्या गावाला सांगण्याप्रमाणे गेल्या साठ वर्षापासनं ह्या ग्रामपंचायतवर चिखले चिखले घराण्याचं एक हाती वर्चस्व होतं, त्यांची सत्ता होती. आता आपण म्हटल्याप्रमाणे चंदूगुरुजीसोबत जिल्हा परिषदमध्ये याच्या आधीच्या ग्रामपंचायतमध्ये सगळं गाव होतं, त्यांच्यासोबत त्यांच्या लोकांसोबत व्यवहार त्यावेळेस चांगले असतील म्हणून लोक सोबत असतील.
आजच्या घडीला लोक विरोधात एवढं एवढे लोक आपल्या विरोधात का जात आहे याचं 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 गुरुजींनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. गुरुजी माझ्यापेक्षा वयानं मोठ्या ज्येष्ठ आहे, ते का त्यांना जास्त मार्गदर्शन करणार नाही. पण ह्या ही जी समोरची जी इमारत आहे स्वस्त धान्य दुकानाची, ही जर ग्रामपंचायतची आहे आणि ग्रामपंचायतच्या पैशातून या इमारतीचं जर बांधकाम झालं आहे तर त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन मोठेपणा घेऊन ते ग्रामपंचायतला हस्तांतरित केलं पाहिजे की तुमची इमारत आहे, तुम्ही घ्या. जसं आता यांचं म्हणणं आहे की फॉरेस्टच्या दोन तीन जागेवर त्यांनी दुसऱ्याच्या नावाने असेसमेंट म्हणून स्वतःच्या इमारती बांधल्या आहे आणि त्याच्यावर असेसमेंटमध्ये खोडतोड केलेली आहे. मला एक सांगा, जर आपण फॉरेस्टच्या जागेमध्ये एक साधा दगड जरी उतरला किंवा एक झाड एक झाड जरी तोडलं तर आपल्यावर कितीतरी प्रकारच्या कारवाया होतात. पण चंद्रशेखर गुरुजींचं प्रस्थ मोठं असल्यामुळं गुरुजी सुरुवातीपासून त्यांची सवय मी पाहिलेली आहे सर सरांची की जिथं सत्ता आहे सत्तेसोबत राहिला माणूस तर माणसावर कारवाई होत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. आतापर्यंत पंचवीस वर्ष अनिलबाबू देशमुख इथले आमदार होते, मंत्री होते, त्यांचे ते त्यांच्या छत्रछायामध्ये त्यांनी सगळं आपलं इथं साम्राज्य वाढवलं. आता मधल्या पिरियडमध्ये त्यांचं कुठेतरी अनिल बाबूंसोबत खटकलं आणि त्यांना असं वाटलं की गावातल्या लोकांत आपल्या मागे जास्त हात धुवून भिडलेले आहे आणि इथून जर आपल्याला सुटका करून घ्यायची असेल तर मग आता ते बी जे पीच्या वॉशिंगमध्ये मध्ये वॉशिंग मशीनमध्ये जाऊन स्वतःला स्वच्छ करून घेण्याचा ते प्रयत्न करत आहे. माझ्या माहितीप्रमाणे दोन दिवसाआधी ते आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून आले, त्याच्या आधी पालकमंत्री साहेबांना भेटले, विधानसभेतले जे धुरंधर जे स्वतःला नेते समजतात त्यांच्या माध्यमातून त्यांनी बी जे पीत प्रवेश करायचा आटोकाट प्रयत्न सुरू केलेला आहे. पण आता मी जे माहिती घेतली आहे, जिल्हा परिषद सर्कलमधले बहुतेक सरपंच, उपसरपंच जेवढ्याही सगळ्या ग्रामपंचायत आहे त्या सगळ्या त्यांना बी जे पीमध्ये इथं बी जे पीचे सरकार असल्यामुळे त्यांना बी जे पीत घेण्यापासून त्यांना घेऊ नका बी जे पीमध्ये असं त्यांचं लोकांचं म्हणणं आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फड दे देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखरजी बावनकुळेला एकच विनंती करेल की साहेब, जोपर्यंत या गावाचा निकाल लागत नाही, ह्या गावाचा जोपर्यंत सोक्ष मोक्ष होत नाही, लोकांच्या अडचणी दूर होत नाही, तोपर्यंत आपण लोकांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून गुरुजींना थोडंसं पक्षाच्या बाजूला ठेवा. त्यांनी आता राष्ट्रवादीमध्ये बरीच सेवा केली, त्यांना काही दिवस थोडा आराम करू द्या, चार सहा महिने, जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत. एकदा शासनाची कारवाई झाल्यावर त्यांना तुम्ही खुशाल त्यांना बी जे पीमध्ये घ्या, बी जे पीमध्ये त्यांना मोठं पद द्या. आमच्या शुभेच्छा त्यां आमच्या शुभेच्छा त्यांना आहे.
राजीनामा दिलेला आहे, याच्या मागचं कारण काय?
त्याच्या मागचं काय कारण कसं आहे, जर आपण जर कुठं आपल्या हाताने काहीतरी चुका झाल्या असतील आणि त्या चुकीवर जर आपल्याला पांघरून टाकायचं असेल तर आपल्याला सत्तेसोबतच राहावं लागेल. आता जिल्ह्यामध्ये जेवढेही मोठे सगळे प्रवेश झालेले आहे, जेवढेही प्रवेश झाले असेल, मी कोणाचं नाव घेणार नाही, पण हे सगळे त्यांच्या केलेल्या अनागोंदी कारभारावर पांघरून टाकासाठी बी जे पीमध्ये गेलेले आहे. मला सांगा, बी जे पी हा एक विचारधारेवर चालणारा पक्ष आहे.
बी जे पी हा एक विचारधारेवर चालणारा पक्ष आहे. बी जे पीची एक कार्यप्रणाली आहे. पण या तुम्ही या दहा वर्षामध्ये पाहत असाल की बी जे पीमधले जे जेवढे लोक आहेत, जमिनीचे ग्राउंडचे कार्यकर्ते आहेत, सगळे बाजूला झाले आहे. बी जे पीमध्ये पाहा तुम्ही, राष्ट्रवादीचे लोक बी जे पीमध्ये दिसतील, काँग्रेसचे लोक तुम्हाला बी जे पीमध्ये दिसतील, शिवसेनेचे लोक बी जे पीमध्ये दिसतील. सगळ्यांनी लोकांचे पोरं अडॉप्ट केलेले आहे. आणि लोकांचे जे वाढलेले पोरं आहे, म्हणजे लहान कसं आहे, छोट्या मुलाला जर आपल्याला तयार करायचं तर माणसाला कष्ट होते, छोट्या पोराला तयार करायला कष्ट होतात, म्हणून त्यांनी लोकांचेच मोठे पोरं अडॉप्ट केलेले आहे. आणि म्हणजे त्यांना ते त्याला पालन पोषणाचा खर्च कमी झाला पाहिजे आणि डायरेक्ट आपल्याला रेडीमेड कोणाची प्रॉपर्टी मिळाली पाहिजे. म्हणून सगळ्या प्रॉपर्टीज ज्या आहे, चांगल्या ज्या प्रॉपर्टीज ज्या आहे त्यांना सगळं बी जे पीने अडॉप्ट केलेलं आहे. म्हणून आपण त्याच्यावर जास्त जेवढा जास्त फोकस करता येईल आपल्या माध्यमातून तेवढा आपण फोकस केला पाहिजे. आणि गावातल्या लोकांना न्याय आपल्याला कसा देता येईल मीडियाच्या माध्यमातून, कारण की आता हे लोक सगळे पत्रव्यवहार करून तहसीलदार एस डी ओ साहेबांना पत्रव्यवहार करून थकून गेलेले आहे. म्हणून आता यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला एक आठ दहा दिवसामध्ये जर न्याय मिळाला नाही तर आम्ही काटोल तहसील कार्यालयासमोर सकाळी उपोषण करणार आहोत. आणि त्या उपोषणाला शिवसेनेचा आणि माझा शंभर टक्के पाठिंबा असणार आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत.
चिखलेंनी कबूल केला आहे की राष्ट्रवादीचे नेतेच त्यांच्या त्या नेत्यांनी त्यांच्यावर अविश्वास दाखवलेला आहे. ते कुठपत?
तो त्यांचा वैयक्तिक विषय, त्याच्यात मी काही बोलणार नाही. होऊ शकते काही त्यांच्या व्यवहारामध्ये काही फाट व्यवहारामध्ये काही फाटाफूट झाली असेल. प्रत्येकाचे कोणासोबत काही काही ना काही व्यवहार असतात, निर्णय घेतील त्यासोबत त्यांच्यासोबत राहील. मी आणि माझी आमची आमची पूर्ण शिवसेना. शेवटी आम्हाला बाळासाहेबांचं एकच सांगणं आहे की ऐंशी पर्सेंट समाजकारण, वीस पर्सेंट राजकारण. आम्ही समाजकारणासाठी सदैव, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, पक्षाचं काही देणं घेणं नाही, आम्ही यांच्यासोबत आहोत.
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद.
Twenty four India Live News.